आपण पाहत आहात आवाज 24 न्यूज, बुलंद आवाज जनतेचा.
धरणगुत्ती ग्रामपंचायतीने त्या दलित कुटुंबाचे घर पाडण्याचा प्रयत्न केला तर संपूर्ण दलित समाज रस्त्यावर उतरेल, आदमभाई मुजावर यांचा इशारा. धरणगुत्ती प्रभाग क्रमांक 4 लक्ष्मीनगर येथे राहणारे तानाजी पुंडलिक बामणे यांची झोपडी वजा घर आहे. ते पावसात पडून जाणार म्हणून त्यांनी त्या झोपडीची डागडुजी करण्याचा निर्णय घेतला होता. गेली ही व्यक्ती 15 ते 20 वर्ष झाले इथे राहते. शासन निर्णयाप्रमाणे अतिक्रमण नियमित करण्याचा सरकारने आदेश दिलाय, तरी यांचे घर का पाडले जात आहे? इतर ठिकाणी धरणगुत्ती गावात याआधी कोणी अतिक्रमण केले नाहीत काय? हे घर बुलडोझर लावून उद्ध्वस्त करावे आणि त्यांना जरब बसावी म्हणून मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा वापरला जाण्याची शक्यता आहे. या ठिकाणी एका दलित कुटुंबाचा उदरनिर्वाह चालू असताना बागेसाठी जागा मंजूर आहे म्हणून, तसेच तानाजी बामणे हे दलित समाजातील मोलमजुरी करून खाणारे, कुणाचाही पाठिंबा नसणारे असल्यामुळे त्यांना जाणून बुजून दाबण्याचा धरणगुत्तीमधील सत्ताधाऱ्यांचा हा डाव ग्रामपंचायतमधील विघ्न संतोषी लोक करीत आहेत आणि जर हे असे होत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. सर्व दलित संघटना मिळून धरणगुत्ती ग्रामपंचायतीवर मोर्चा काढू आणि शासकीय अधिकाऱ्यांच्या घराबाहेर आंदोलन करू, पण या कुटुंबावर अन्याय होऊ देणार नाही. आम्ही सदैव या दलित कुटुंबाच्या पाठीशी उभे आहोत, अशी रोखठोक भूमिका पत्रकारांच्या समोर स्वराज्य क्रांतीजन आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष आदमभाई मुजावर यांनी मांडली आहे.
नमस्कार, मी आदम मुजावर, स्वराज्य क्रांती जन आंदोलनाच्या वतीनं शिरोळ तालुक्यातील तमाम अतिक्रमणधारकांना आवाहन करतो की आपण शासकीय जमिनीवर कोणतंही अतिक्रमण केलं असेल आणि शासन आपल्याला कुठल्याही पद्धतीची जबरदस्ती करून आपला जर संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला असेल किंवा करीत असेल तर आपण स्वराज्य क्रांती जन आंदोलनाच्या प्रत्येक पदाधिकारीशी संपर्क साधून याबाबतचा आपण सहकार्य मागावं आणि आम्ही त्या पद्धतीनं आपल्याला योग्य ते सहकार्य करू. आज जयसिंगपूर शिरोळ पोलीस स्टेशनकडून तानाजी पुंडलिक बामणे, वय वर्षे 29, ड्रायव्हर काम, यांना एक बांधकामाबाबत अतिक्रमण केल्याबाबतचं यांना खुलासा करून यांच्याकडून लेखी म्हणणं मांडून घेतले की 2 दिवसात आपलं अतिक्रमण काढावं. आम्ही मागील वर्षभर शिरोळ तहसीलदार असेल, शासन मुख्यमंत्री असतील, BDO असतील यांच्याशी संपर्क साधून सर्व अतिक्रमण नियमित करावे याबाबत पाठपुरावा करीत आहोत. त्याप्रमाणे माननीय गट विकास अधिकारी आदरणीय कवितके साहेब आणि तहसीलदार अपर्णा मोरे मॅडम यांनी आम्हाला लेखी तसं पत्र दिलेलं होतं की जे जे का अतिक्रमण आहेत शासकीय जमिनीवर ते कायम करतो म्हणून असं सांगितलेलं होतं. त्यामध्ये आम्ही प्रामुख्याने नमूद केलेलं होतं की सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, जे मागासवर्गीय समाजाचे लोक शासकीय जमिनीवर अतिक्रमण केलेले आहेत त्यांचं अतिक्रमण कायम करावं असा त्या आदेशामध्ये स्पष्ट उल्लेख आहे आणि त्याची अंमलबजावणी करावी म्हणून आम्ही कवितके साहेबांना विनंती केली होती आणि त्याप्रमाणे त्यांनी तालुक्यामध्ये सर्व अतिक्रमणाच्या नोंदी घालून त्याप्रमाणे त्यांना रेडी रेकनरच्या हिशोबाप्रमाणे त्यांच्या नोटिसा काढण्याचं आम्हाला वचन दिलेलं, लेखी वचन दिलेलं आहे. त्याप्रमाणे सदर व्यक्तीच्या कुटुंबियांना देखील ग्रामपंचायतीनं त्यांच्या मोजणी करावी आणि त्यांचे रेडे किती जमीन येते त्यांच्या ताब्यात आहे त्याची मोजणी करून त्यांना नोटीस काढावी. ते पैसे भरायला या कुटुंबियांना आम्ही सांगतो आणि त्यांच्याकडे जर त्या पद्धतीनं पैशाची नाही जुळवून झाली तर आम्ही लोकवर्गणी काढून त्यांना मदत कसं करतो एवढं मी जाहीर करतो. परंतु या व्यतिरिक्त ग्रामपंचायतीनं यांच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न केला आणि मागासवर्गीयांना डिवचण्याचा प्रयत्न केला तर ग्रामपंचायतीसह सरपंच व ग्रामपंचायत बॉडीला ॲट्रॉसिटी दाखल करण्याशिवाय आम्हाला पर्याय नाही, असं मी स्पष्ट उल्लेख करत आहे.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.